ज्यांना सुद्धा Lagnachi maagni करायची तर त्यांच्यासाठी माझा नंबर इथं चिटकवलेला आहे. तर चला तयार व्हा Lagnachi maagni करायला. जय महाराष्ट्र, जय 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 जय, फक्त जय जय करायचं. आता कशाला जय जय करायला पाहिजे की मित्रांनो आणि माझ्या बंधूंनो, मी तुमच्यासाठी Lagnachi maagni म्हणून हा एक नवीन उपक्रम राबवलेला आहे. मित्रांनो, मी भरपूर तुम्हाला माहिती देणार आहे. ज्यांना पण लग्न करायचं असेल, ज्यांचा मुलगा आहे किंवा मुलगी आहे, आजकाल तुम्हाला माहिती आहे हे एजंट ब्रोकर दलाल लोक नुसतं लुटू राहिलेले, नुसतं लुटू राहिलेले. पण ह्यांच्यावर बंधन घालण्यासाठी, ह्यांच्यावर मात करण्यासाठी एक असा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. Lagnachi maagni नवीन यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी उघडलेला आहे आणि ह्यांनी बेनिफिट हे होणार आहे. फक्त जे घेतात ना पाच दहा वीस पन्नास एक लाख रुपये लग्न जमवायला, तर त्यांच्यावर लगाम लागणार आहे. आणि हा जो यूट्यूब चॅनल जो आहे ना Lagnachi maagni, इथं आम्ही घेतो फक्त आणि फक्त मेंटेनन्स चार्जेसच आम्ही घेतो. आणि ते सगळं आणि कसं काय आणि कसं काय तुमचा बायोडेटा, तुमची पत्रिका आम्हाला द्यायची, तर ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. एक रिक्वेस्ट करणार आहे की Lagnachi maagni घालायची ना तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबचा बटन खाली दाबवायचा आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आहे, कारण की Lagnachi maagni इथंच तुम्हाला टाकायला लागणार आहे. ओके, तर मग चला Lagnachi maagni टाकायला माझ्या बरोबर. जय महाराष्ट्र आणि जय जय, फक्त जय जयच बोलायला पाहिजे. आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आणि मंडळी, तुमच्यासाठी हा एक नवीन यूट्यूब चॅनल आणि एक नवीन उपक्रम मी राबवत आहे आणि तुमची मदती आणि तुमचा साथ मला पाहिजे, कारण की आपल्याला ज्यांना हरवायचंय ते लय मोठे मोठे बसलेले आहे लोक, पण आपल्याला त्यांच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. तर फक्त मी एवढंच बोलणार आहे, अहो टाकायची ना तुम्हाला Lagnachi maagni, तर हा एक नवीन युट्यूब चॅनल आलेला आहे, ह्याच्यामध्ये तुमचा शंभर टक्के फायदा होणार आहे. तर म्हणून या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबचा बटन दाबवायचं आहे आणि बेल नोटिफिकेशनला दाबवायचं आहे आणि आमचे जे लहान मोठे व्हिडिओ येणार आहे तर ते तुम्हाला बघत चालायचं आहे. आणि हा जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला तुमचा बायोडेटा, फोटो, पत्रिका हे सेंड करायला लागणार आहे. पण थांबा, इथं तुम्हाला मेंटेनन्स चार्जेस ते पण एवढेसेच असणार आहे, एवढेसे, यांच्यासारखे एवढे मोठे नाही, फक्त एका वर्षाचे. आता जे काय लोक असणार आहे, आम्हाला जॉईंट होणार आहे, त्यांच्यासाठी एक ऑफर म्हणून एका वर्षाचे, हा एका वर्षाचे डायरेक्ट एका वर्षाचे जे मेंटेनन्स चार्जेस असणार आहे एकदम चिल्लर चिल्लरच असणार आहे ते मेंटेनन्स चार्जेस, आणि कोण पण देऊ शकतो. पण तुम्ही फसले असाल त्या मोठ्या मोठ्या ऑफिसमध्ये बसून, एसी मध्ये बसून, तर ते लोक मला म्हणणार आहे की पहिला का नाही आलं हे असा तुमचा युट्यूब चॅनल आणि अशी Lagnachi maagni. मित्रांनो, बरेचसे लोकांना स्वप्न आहे की आपला जोडी जोडीदार, आपला साथीदार जबरदस्त असावं, चांगलं असावं, सुंदर असावं. हर माणसाचा तो एक स्वप्न झालेला आहे. आणि काय होतो माहिती का, लग्न होतो पण लग्न तुटतं सुद्धा, डिवोर्स सुद्धा होतो. तर काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही इथं सुद्धा सेकंड मॅरेजची Lagnachi maagni तुम्ही टाकू शकतात. मित्रांनो, इथं काय आम्ही फक्त एकदम चिल्लर मेंटेनन्स चार्जेस ठेवलेले आहे, काही फार मोठे नाहीये. तुम्ही आम्हाला या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकतात, आमचा क्यू आर कोड तुम्हाला दिलं जाईल, त्याच्यावरती तुम्हाला तुमचा जो पेमेंट आहे तो करायचा आहे आणि तुमचा जो स्क्रीनशॉट असेल पेमेंटचा तो तुम्हाला पाठवायचा आहे. सोबत तुमचे दोन फोटो, मुली असू द्या मुलगा असू द्या, त्यांचे बायोडेटा दोन फोटो तुम्हाला द्यायचे आणि आमचा लग्नाच्या मागणीचा आणि एक विवाह म्हणून दोन ग्रुप आहे आमचे, त्या दोन्ही ग्रुपमध्ये तुम्हाला जोडले जाणार आहे. बघा, एकदम सरळ सरळ, एकदम साधं सिंपल, अहो नको ती मोठी वेबसाईट, त्या वेबसाईट मध्ये जायचं आणि अर्धा अर्धा तास, एक एक तास, दिवस दिवस घालवायचं विचार करून की हे काय भरायचं. त्यांना विचारलं तर ते काय फोन उचलत नाही, बरोबर ना? एवढे पैसे देऊन ते आपल्यालाच म्हणतात की तुम्हीच भरत बसा. पण साधा सिंपल फॉर्मेट बायोडेटाचा तो असणार आहे. डायरेक्टली तुम्ही काय करू शकता, तो फॉर्मेट तुम्ही भरू शकतात आरामशीर.
त्या फॉर्मॅटमध्ये, त्या बायोडेटामध्ये तुमचं नाव येणार आहे, तुमचा पत्ता येणार आहे, तुमचा एज्युकेशन क्वालिफिकेशन, तुमचा ऑक्युपेशन म्हणजे तुम्ही काय व्यवसाय करतात, कामाला आहे का नाही कामाला आहे, बिझनेस करतात, तुमचं वय असणार आहे त्याच्यामध्ये, तुमचा सेकंड असणार आहे की तुमचा मॅरेज झाला का तुम्ही पहिली वेळेस करतात तुम्ही लग्न, बरोबर ना? Lagnachi maagni पहिली वेळेस घालतात का काय, ही समधी डिटेल त्या लेटरमध्ये, त्या बायोडेटाच्या फॉर्मॅटमध्ये असणार आहे. मित्रांनो बघा, आज काळ बदललेला आहे, काळाला थोडीशी सुजवायची गरज आहे, म्हणून आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे Lagnachi maagni. म्हणून हा व्हॉट्सअप ग्रुप, दोन दोन व्हॉट्सअप ग्रुप असणार आहे. खूप इझिली आहे. अहो, जे नाही शिकलेले आहे त्यांना पण लगेच दिसणार आहे, त्यांना पण लगेच कळणार आहे की हा मुलीचा बायोडेटा आहे, हे मुलीचे वय आहे, ही इथं राहिला आहे, ह्याचा क्वालिफिकेशन हे आहे. तसंच कोण मुलगा असेल त्या मुलीला सुद्धा तुमचा बायोडेटा डायरेक्ट दिसणार आहे. आणि ही सर्व्हिस जी आहे चिल्लर पैशामध्ये एका वर्षासाठी आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, तुम्हाला देणार आहे. तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी मेंटेनन्स चार्जेस मी इथं नाही बोलणार आहे. तुम्ही मला कॉल करायचा आहे किंवा व्हॉट्सअपला मेसेज करायचं आहे, तिथं तुम्हाला ते सांगितले जाणार आहे. आज बघू किती लोक मला मेसेज करतात. सेकंड व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, कारण की जो चार्जेस ठेवलेला आहे तो एकदमच चिल्लर चार्जेस ठेवलेला आहे. बरेचसे लोक फसले गेले असाल तर ते सोडून टाका. पाचही बोट सेम नसतात हे लक्षामध्ये ठेवा. आणि त्याच्यामधले आम्ही नाही आहे, आम्ही जो बनवलेला आहे सिस्टम तो तुमच्यासाठी फायद्याचा सिस्टम घेऊन आलेला आहे. तुम्हाला एक रुपयाचा नुकसान नसणार आहे. आता लोक काय करतात माहिती का, एक रजिस्ट्रेशन चार्जेस ठेवतात, एक म्हणजे एक ग्रुपमध्ये ते जोडतात तुम्हाला, आणि त्यानंतर तुम्हाला तुम्हाला कोणाचा बायोडेटा पसंत पडलं तर ते बायोडेटा त्यांना, फोटो त्यांना पाठवायचे. मग वेळ वेळेचा काय म्हणतात ना, इंतजार करना है, इंतजार करना है, कारण की तिकडून तुम्हाला सिग्नल येणार आहे की एवढे एवढे पैसे भरा, मग नंतर ते रिचार्ज करायचे परत त्या नंबरसाठी. पण साहेबा, इथं तुम्हाला काही रिचार्ज करायची गरज नाही, कारण की तुम्ही दिलं एका वर्षाचा मेंटेनन्स चार्जेस तुम्ही आधीच देऊन टाकलेले आणि आधीच तुम्ही ग्रुपमध्ये ऍड आहे. प्रत्येक बायोडेटाच्या खाली त्यांच्या घरवाल्यांचा नंबर असणार आहे. तुम्ही तुमचं बोलू शकता, तुम्ही तुमचं Lagnachi maagni टाकू शकतात. आमचं त्याच्यामध्ये काही रोल नाहीये. आमचा जो रोल असणार आहे फक्त तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करण्याचा रोल असणार आहे. त्यानंतर तुम्हाला सगळं बघायचंय, तिथं तुमचं बरं वाईट जे काय असणार आहे तुम्ही तुमचं बघून घ्या. आमचं काही त्याच्यामध्ये हिस्सा नाहीये, हे लक्षामध्ये ठेवावं. कारण की मित्रांनो बघा, इकडं जे टर्म्स कंडिशन आहे ते क्लिअर क्लिअर आहे. आम्ही तुम्हाला मुलगी दाखवणार नाही, आम्ही तुम्हाला मुलीचा किंवा मुलाचा फोटो देणार नाही. ते तुमच्या सेल्फ सर्व्हिस असणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं बघायचं आहे. आमचं त्याच्यामध्ये काही काही म्हणजे एक काडीचा पण आमचा इंटरफेअर नसणार आहे त्याच्यामध्ये. हा व्हिडिओ सेव्ह करून घ्या, मी तुम्हाला जे सांगतो तेच खरं असणार आहे. आमचा काही त्याच्यामध्ये रोल नसणार आहे. भले तुमचं वय पंचवीसचं असू द्या किंवा सत्तर ऐंशीचा असू द्या, आमचा काही त्याच्यामध्ये रोल नसणार आहे, हे लक्षामध्ये ठेवा. तुम्हाला फक्त आम्ही कुठपर्यंत साथ देणार आहे की तुम्ही जे मेंटेनन्स चार्जेस देणार आहे आणि तुमचा नंबर आम्ही ग्रुपमध्ये ऍड करणार आहे, तिथपर्यंतच आम्ही असणार आहे. बाकीचा आमचा रोल नाहीये मुलगा दाखवायला किंवा मुलीला मुलगी दाखवायला नाही. अहो, चॅनलचा नाव म्हणूनच आणि ग्रुपचा नाव म्हणूनच Lagnachi maagni म्हणून ठेवलेला आहे. त्या लग्नाच्या मागणीचा नावाचा उपचार आणि त्याचा जो आहे विचार करा तुम्ही की काय आहे, विचार करू शकतात. ह्याचा अर्थ काय आहे Lagnachi maagni, ती तुम्हाला टाकायला लागणार आहे. आम्हाला तुम्ही चहा पाण्याला पण नका बोलवा, आम्हाला तुम्ही लग्नामध्ये पण आमंत्रण नका करा. तुम्ही खुश राहा, तुम्ही खुश राहा. बघा मित्रांनो आणि मंडळी, मी जे जे विचार केले, बरेचसे लोकांनी आम्हाला म्हटले काहीतरी असा उपक्रम राबवा की आज लोक त्रस्त झालेले आहेत. मग आम्हाला विचार आला, आम्ही हे हे बघितलं ते बघितलं, भरपूर ठिकाणी आम्ही विचार केले की काय करायला पाहिजे. सोशल वर्कर तर सगळे करतात, पण काहीतरी वेगळा करायला पाहिजे. मग आम्ही बघितलं की प्रॉब्लेम भरपूर आहे ह्या क्षेत्रामध्ये, कुठं लग्नाच्या ह्याच्यामध्ये कोणाचा डिवोर्सच लवकर होऊ राहिलेले, कोणाला लग्नच करायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे साप लोक बसलेले आहे मोठा घास खायला.
बघा, मी त्यांना पण बोलतो की तुम्ही पण आमच्यासारखं काहीतरी सिस्टम तयार करा, लोकांना फसवू नका. आज लोक खूप त्रास झालेले आहे. मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं मी जे बोललो? तुम्हाला सगळा सिस्टम मी सांगितलेला आहे. तुम्हाला कळालं नसेल तर परत एकदा जायचं, परत एकदा बघायचं. तुम्हाला फक्त आमचा जो रजिस्ट्रेशन चार्जेस आहे, ग्रुप मेंटेनन्स चार्जेस जो आहे, सॉरी सॉरी रजिस्ट्रेशन चार्जेस चुकून बोललो. रजिस्ट्रेशन चार्जेस म्हणजे दुकान चालू झाली, पण आपली दुकान नाही आहे, आपला कुठलाही ऑफिस नाही आहे महाराष्ट्रामध्ये. आम्ही फक्त आणि फक्त ग्रुप चालवतो लग्नाचा आणि लग्नाच्या मागणीचा. त्याच्यामध्ये तुमचा बायोडेटा, तुमचा फोटो असणार आहे, मुलगा असू द्या मुलगी असू द्या, त्यांचा फोटो बायोडेटा असणार आहे, चालत राहणार आहे. एक टायमिंग ठरवलेलं आहे आम्ही, सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्या ग्रुपमध्ये जेवढे बायोडेटा येणार आहे, फोटो येणार आहे, ते सगळं आम्ही त्याच्यामध्ये टाकणार आहे. बाकीचं बघा मित्रांनो, बाकीचं तुम्हाला एक पैसा बी द्यायची गरज नाही, म्हणून मेंटेनन्स चार्जेस हा शब्दाचा उपचार आम्ही इथं केलेला आहे. फक्त तुम्हाला मेंटेनन्स चार्जेस द्यायचा आहे, तो पण सध्याला ऑफर म्हणून एका वर्षाचा ठेवलेला आहे. या लग्नाच्या मागणी हा चॅनल आहे. अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशनला ऑल करा, कारण की अशी माहिती तुम्हाला कुठं भेटणार आहे? अहो इथंच भेटणार आहे. चला मी जातो, पण परत एकदा परत एकदा सांगतो मी तुम्हाला की तुम्ही सावधान राहावा. बघा, आम्ही जे सिस्टम आणलेलं आहे, एकदा आमच्या सिस्टमला बघा, एकदा Lagnachi maagni तर घालून बघा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, मग नंतर तर बघा ना कसं होणार आहे. तर भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या युट्यूब चॅनल सोबत, म्हणजे Lagnachi maagni. अहो जय महाराष्ट्र आणि जय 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 महाराष्ट्र.